<laughs> काय बातम्या आहेत. जुजबी करंडकासाठी दोन गटांमध्ये हाणामारी. जुजबीसाठी हाणामारी नाही रे करायची, उत्स्फूर्तपणे मिळते ती जुजबी. एनिवे, यापुढे जुजबी मिळेल किंवा न मिळेल मला ते माहीत नाही, पण गालावर जुजबी मिळणारा पहिला पुरुष म्हणून मीच इतिहासात गाजेन. काय आलं?
काय हो?
जांभई का दिली तू?
अहो नाही, अशी सहज आली एकदम नैसर्गिक.
प्रसाद ओक आजवर सांगत असलेले सर्व किस्से खरे आहेत, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. सत्याचा नेहमी विजय होतो. काय प्रसाद?
काय करणार बिचारी, न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी असते, ती काय करणार बिचारी.
हे मात्र खरं आहे. खड्डे रस्त्यात खड्डे, यावर लाफ्टर नाही, यावर कोणी काही बोलत नाही, हाच तर प्रॉब्लेम आहे आपला. एनिवे विशू, विवाह बाह्य संबंध यावर काय मत आहे का तुझं?
हम्म. काय?
नाही नाही, विवाह बाह्य संबंध याच्याबद्दल तुला काय वाटतं?
का का
का म्हणजे?
हा म्हणजे हा प्रश्न काय विचारला एकदम
सहज ग, सहज विचारला, जनरल सहज विचारला.
सहज?
हा
विवाहबाह्य संबंधाबद्दल मला काय वाटतं हा प्रश्न सहज विचारला
हा
का? तुमचं काही प्रकरण शिजतंय का कुठे?
<laughs> नाही ग, सहज जनरल विचारला तुला मी.
आज जेवायला काय केलं ग? गरम होतंय नाही? हे प्रश्न आहे ना सहज या कॅटेगरीत मोडतात. विवाहबाह्य संबंधांबद्दल तुला काय वाटतं हा प्रश्न जनरल कॅटेगरीत नाही मोडत. कोण आहे ती? कोण आहे ती?
अगं वेडी आहेस का तू? अगं जनरल पेपरात बातमी आली होती, विवाह बाह्य संबंधावरून हाणामारी झाली जोडप्यात, म्हणून ते मी सहज जनरल म्हणून विचारलं, फन म्हणून, गंमत म्हणून.
अच्छा अच्छा, सहज सहज.
<laughs>
कुठे आले पेपरात? दाखव
इकडे
दाखव ना कुठे कुठे हो?
अगं इथेच होती बातमी, मी वाचली बातमी, बातमी वाचली, इथेच होती बातमी आहे, याच्यात बातमी आहे, वाचली होती मी.
मग आता कुठे गेली? दम मारायला गेली?
हसू नका, हसू नका, हसायचं नाही अजिबात. कोण आहे ती?
कोणती?
तीच ती जिच्याबरोबर तुमचं ही ग बाईशी मला कल्पना पण करवत नाही. शी.
अगं कसलं काय काय बोलते?
कोण आहे ती?
अगं काही नाही, मी गंमत करत. बाकी वेडी आहेस की तू? येडी तू वेडी आहे.
गंमत करतो लांब
लांब हो, मी लांब राहतो. अगं गंमत कर.
गप्प गप्पपणे सांगायचं खरं काय ते कबूल करा.
पेपरात जाहिरात आली ती. अगं कबूल काय करायचं, खरंच पेपरात जायचे, पेपर पण मिळत नाहीये जाहिरात एवढी. अगं मी खरंच जाहिरात मिळत नाहीये ती जाहिरात मला.
नाही नाही ती बातमी इथं मिळणारच नाही, कारण ही बातमी ना पेपरात छापलेलीच नाहीये, इथं छापले इथं. हा, तुम्हाला ना अंदाज घ्यायचा होता ना, तुम्हाला अंदाज घ्यायचा होता म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारला.
इथे छापले, इथे छापले काय?
विवाहबाह्य संबंधाबद्दल आपल्या बायकोला काय वाटतं याचा तुम्हाला अंदाज घ्यायचा होता म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारला, बरोबर आहे?
अगं नाही ग बाई.
नाव सांगा तिचं, नाव सांगा तिचं.
विशाखा, विशाखा हेच नाव आहे, विशाखा.
ते गोस्वामी सर पोटतिडकीनं गौरव मोरेला ओरडतात तेव्हा तो जसा चेहरा करतो ना, खोटा निरागस, तसे भाव आणायचे नाही तर माझ्यासमोर. काय वय काय तुमचं? काय वय काय? हा, समोर उभे राहा.
अगं कुठे
काय वय काय तुमचं? पन्नाशीला आलात ना तुम्ही? हा, काय वय काय तुमचं?
तीन वर्ष बाकी.
हा, पन्नाशीला आलात ना? हा, अजून पोरकटपणा गेला नाही?
पण त्याचं काय?
हा, हे काय चाळे चाललेत? हा, परवा त्या प्रमोशनला आलेल्या मुलीकडे कसे बघत होतात? कसे बघत होता? डोळे जवळजवळ पडले असते हो. कसे बघत होतात?
अगं नाही, असं काही नाहीये.
हा, ती जवळ बसली की हुरळून गेला होतात. हा?
अगं नाही, अगं नाही खरंच.
होतात की नाही? बोला माझ्याशी.
अरे
हे बघा, साक्ष आहे, साक्ष आहे, हो हो साक्ष आहे, कळलं ना?
अगं नाही खरंच नाही.
काय वय काय आपलं? हा, या वयात हे असले प्रेमाचे चाळे चालतायत तुमचे.
बस, माझ्यावर संशय घेतेस तू विशू? माझ्यावर, समीर चौगुलेवर? एक लक्षात घे, चीते की चाल, बाज की नजर और समीर का शील, इसके ऊपर संदेह नहीं करते.
हे वाक्य ना बाजीरावांच्या तोंडी चांगलं वाटतं, कळलं ना? तू ना फक्त बाजारातून भाजी लाव एवढ्याच लायकीचा आहे. शिलाच्या गोष्टी करता तुम्ही, शिलाच्या? हा? अरे भावना भाभी, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
इच्छा कुठे
नुसतं नाव घेतलं मी तर बुबुळे लगेच धावली खिडकीकडे. हा, बुबुळे आधी पोचतात, शरीर नंतर पोचतं. लायकी करतात तुमची. पटकन सांगायचं, नाव सांगा.
तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज? गैरसमज काहीच वाटत नाही का रे? आ हा, स्वतःच्या पोराच्या वयाच्या आलेल्या पोरीशी लफडं करता तुम्ही, काहीच वाटत नाही?
हा,
विशी पंचवीशीतल्या पोरी हव्यात तुम्हाला.
अरे हे कोणी सांगितलं आता? हे कोणी ठरवलं तू? अरे हे अरे कोणी ठरवलं? तू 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 ठरवलंस तू? अरे नाही अगं, पेपरात बातमी आली होती विवाह.
दाखव ना कुठे ती, दाखव ना.
अगे पेपराच्या ना मिळत नाही बा.
नाही, नाही सापडणार तुला ती आता.
आयत्या वेळेला बातम्या पण दगा देतात यार. मी खरं सांगतो, तू कुठून कुठे गेलीस?
नाही नाही, आजवर नाही, आजवर नाही गेले, पण आता गेला मिस्टर चौघुले.
काय काय
आता बास झालं. आता ना सगळ्या प्रकरणाचा मी छडा लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
कसल्या छडा लावणार आहेस?
गप्प बसायचं एकदम. विचारलेल्या प्रश्नाची फक्त उत्तर द्यायचे मला, फक्त उत्तर द्यायचे, हो की नाही आणि का.
जस्ट जस्ट एक वाक्य होतं.
बास बास बास. हा, इतकी वर्ष दररोज सातच्या ठोक्याला तुम्ही दारात हजर असता.
हा येतो मग.
हल्ली मी बघते सात वाजून दहा मिनिटांनी तुम्ही दारात येता.
हा मग
दहा मिनिटं काय करता?
दहा मिनिटात मी अफेअर करून येणार आहे. दहा मिनिटात अफेअर होणार आहे माझा.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, मला नका सांगू. तुम्हाला दहा मिनिटं पुरे आहेत सगळं काही करायला.
हा
हा,
तोंड सांभाळून बोला तू.
काय तोंड सांभाळून बोलायचं? काय तोंड सांभाळून? परवा कपडे वाळत घालायला सांगितले तर वॉशिंग मशीन वरले बोळे असे काढले, लगेच तारेवर टाकले, झालं काम. कपडे वाळत घातलेत का वटवागुळ काहीच कळत नव्हतं. हसू नका, हसायचं नाही अजिबात, हसायचं नाही माझ्या पुढ्यात, कळलं ना? चल तुझी बॅग आण, तुझी बॅग आण रे, बॅग आण.
What did you से? Vishu, तू मला अरे तुरे केलंस तुझी? अरे तुरे?
कशाला मान द्यायचा तुला? मान कशाला द्यायचा लोचट माणसा? बॅग आण तुझी.
अगं तू अगं विशू अजूनही वेळ, मी जस्ट एक हे बघ ह्या पेपरात मी विचार ह्याच्या
नाही नाही सापडणार आहे त्यात, कळलं ना? बॅग दे.
अगं पेपरात बातमी आली होती. अगं मी फक्त डिस्कस करत होतो तुझ्या बरोबर.
डिस्कस करायचं तर मग आपले संबंध चांगले कसे राहतील यावर डिस्कशन करायचं ना. विवाहबाह्य संबंधांबद्दल कशाला डिस्कस करायचं?
अगं एक विषय असू शकतो ना डिस्कशन मध्ये.
बॅग दे.
विशू तू मेरी
ए लांब लांब उभं राहायचा, लांब. माझ्या ना परिघात पण यायचं नाही, कळलं ना? पाच फूट लांब लांब. काय जळ्या बॅग, काय चैनी बापरे.
हळू तुटेल का? अगं आता नव्हे नव्हे हळू कर.
डबा पण नाही काढता आला ना ऑफिसवरनं आल्यावर. हे संस्कार केलेत आई बापानं. हा गाप.
Don't go on my आई बापा. ओके हरकत नाही.
डब्यावर लाल डाग कसले?
लिपस्टिक्स आहेत ना?
लिपस्टिक नाही आहे का ते?
नीट बोलायचं माझ्याशी, नीट बोलायचं माझ्याशी. आपण अडकलोय ना, नीट बोलायचं. मग रेड हँड पकडलाय मी तुला, नीट बोलायचं.
लिपस्टिक नाही आहे ती.
डाग कसलेत?
ही बिटाची जी कोशिंबीर दिली होती ना ती लागली आहे. हे गर्लफ्रेंडचे डाग नाही आहेत लिपस्टिकचे. माझी गर्लफ्रेंड माझा खरकटा डबा घेऊन ते ते पप्प्या नाही देत.
म्हणजे तुला गर्लफ्रेंड आहे?
काय?
हा, तुला गर्लफ्रेंड आहे? आत्ता मनातलं बोललायस तू.
नाही नाही, मी असं नाही.
मग कुठे देते पप्प्या? पप्प्या कुठे देते तुझी गर्लफ्रेंड तुला? हा सांग ना मला, माहिती नू रे.
पप्प्या देत नाही. नाही
अशा अशा माणसाबरोबर संसार करते बाई ग बाई.
नाही विशू ऐक ना मग.
लांब सांगितलं ना, याच्या परिघात सुद्धा यायचं नाही. पाच फूट लांब. एक मिनिट, असं नाही सोडणार तुला.
हा कुठे चाललीस तू? ए नाही, स्वतःला जाळायचं नाही.
ए, ए एवढी लेची पेची नाही मी, कळलं ना? जाळायचं म्हणे.
काय करतेस?
एक मिनिट, हे
कुठून मला बुद्धी झाली? काय आहे?
डिवोर्सचे पेपर्स सही कर, सही कर.
येडी बेडी झालीस की का तू? तू डिव्होर्स पेपर रेडीच ठेवलेस?
हो हो, कारण माझ्या आईने मला सांगितलं होतं की अगं जावई बापूंची नजर ना गढूळ आहे, त्यामुळे मी रेडीच ठेवले होते पेपर.
गडूळ? अगं तिचं स्वतःच मोतीबिंदूचं चार वेळा ऑपरेशन झालं, माझी नजर गडूळ बोलते ती म्हातारी.
माझ्या आईबद्दल काय बोलायचं रे?
ढालकाच बाई.
माझ्या आईबद्दल काय बोलायचं नाही. सही कर पेपरवर.
अगं काही माझ्या मनात तसं काही नाही. बाहेर कुठे? तू आईला विचार ना फोन, आईला विचार तिचा नवरा
बापरे, आईला काय विचारायचं मी? आईसाठी तिचा मुलगा म्हणजे माझा सोनू, माझा राजू, हेच आहे ना. उद्ध्वस्त केलं रे, उद्ध्वस्त केलंय तुम्ही लोकांनी माझं आयुष्य.
नाही माझी चोन्नू.
हात लावू नकोस मला. मीच रे, मीच कपाळ करंटी, मीच कपाळ करंटी.
तू कपाळ करंटी, मी कोण? आणि
तू कपाळ करवंटी. <laughs>
कपाळ करवंटी?
हो हो, ही काय आली ना बाहेर करवंटी घेऊन.
ए ए माझ्या डोक्याबद्दल बोलायचं नाही, सांगून ठेवतोय.
कुठे रे, कुठे रे? का या माणसाशी लग्न की परमेश्वरा मी का केलं? चांगल्या दाताच्या कळ्या पडत होत तर बापा सांगत होता की बाबा लग्न करू नको, लग्न करू नको. मी ऐकलं नाही, माळले या माणसावर. तुम्हाला सांगते, चांगला डॉक्टर मुलगा सांगून आला होता मला, डॉक्टर. त्याला नाकारलं. चंद्रजवळ का नेपाळजवळ ह्याच्या या फालतू पंचवर फाळले आणि लग्न केलं ह्याच्याशी. कुठून ग बाई, कुठून ग?
जानू आहे ना म्हणा माझे जानू आहे.
ते काय बस बस, पेपरवर सही करायची.
ए वाटाणे खा बस पाहिजे.
वाटाणे गेले. पेपरवर सही करायची, पेपरवर सही करायची ताबडतोब.
मी नाही करणार बाळ, नाही करणार.
आत्ताच्या आत्ता सही करायची. तुला काय वाटलं मला लफडं करता येत नाही? हा, तुला काय वाटलं तुझ्यासारखं मला लफडं करता येत? आत्ता करू शकते मी.
अरे तो मुद्दाच नाहीये, पण
तुला काय वाटतं तुझ्या नाकावर टिचून मी अफेअर करू शकते? कळलं ना?
जस्ट पेपरावर आपण बोल.
पेपराचं सांगू नकोस मी. तुला काय वाटतं माझ्यावर कोणी प्रेम करणार नाही? आत्ता दाखवते तुला. थांब थांब ना एक मिनिट.
हा विशू बोल.
हा
भरत्या, माझ्या फक्त मुसमुसण्यावर तू माझा आवाज ओळखलास भरत्या.
कोण आहे भरत्या? कोण आहे?
बाजूला हो भरत्या.
वांग बोल.
भरत्या भरत्या तू कुठेस रे?
वांग.
आठ वर्षाने मी तुला फोन केला तरी तू आवाज ओळखलास भरत्या.
हे चुकीचं आहे,
तुला सांगितलं ना माझ्या जवळ पडायचं नाही, पाच फूट लांब व्हायचं. भरत्या भरत्या ऐक ना
वांग बोल वांग.
भरत्या, लग्न करशील माझ्याशी?
अगं पण मी तयार आहे, पण तुझा तो वांग आहे ना, मला तुझा नवरा.
चुकीचं आहे.
लांब हो भरत्या, तू काळजी करू नकोस. त्याला ना आत्ता डिवोर्स पेपर मी सह्या करायला लावते. सही कर भरत्या, तू ये ना सही. भरत्या तू ये ना, मला या जाचातून मोकळं.
ऑलरेडी नवरा आहे.
लांब हो भरत्या, या जाचातून मला मोकळं कर ना भरत्या. भरत्या मला कंटाळा आलाय रे या ओहोटीचा, मला कंटाळा आलाय भरत्या. माझ्या आयुष्यात सुखाच्या भरत्या घेऊन ये ना भरत्या.
येतोय येतोय मी.
भरत्या ये, तू सोडव मला. तुला काय वाटलं माझ्यावर प्रेम करणारा कोणी नाही? थांब तू भरत्या, तू ये ना भरत्या, मला घेऊन जा इथून,
आलो.
ऐक ना हे.
येतोय.
मला नाही राहायचं इकडे.
आलो.
बाजूला हो,
थांब. आलो आलो
बाजूला हो.
आलो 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 आलो.
भरत्या ये ना भरत्या, I love you Bhartya, I love you Bhartya, please तू ये ना भरत्या. भरत्या तू आलास.
हा भरत्या, भरत्या आठ वर्ष इथेच होतास की काय?
हा
एवढ्या लवकर कसा आलास? त्या व्हॉट्सअपने आलास की काय?
हा कोण आहे? नमस्कार.
हॅलो,
हाच माझा नवरा.
हा काय रे, चल सही कर, सही कर.
माझा नवरा. हा मी नाही करणार सही. करतो करतो, खिशात काहीच काढू नका.
काय नाहीच आहे,
हा हा
सही कर,
पेन कुठे? पेन नाहीये, त्यामुळे नेक्स्ट टाइम या.
हा हा कारण सांगू नकोस, सही कर
<laughs> सही कर. कर करवंटे, सही कर. चल ग, झालं, चल.
भरत्या. आता आपण नाही जायचं,
मग
हा हा
आता हा जाणार आहे.
मी
हो,
मायसेल्फ. मी कसा
कारण तू फक्त घटस्फोटाच्या कागदावर सह्या नाही केल्यात, तू ही प्रॉपर्टी माझ्या नावावर दिलीस.
मग?
तेव्हा या घराच्या बाहेर ना तू जाणार आहेस, मी नाही. बाहेर निघायचं.
अगे हे
आउट.
जा जा, बाहेरचा पेपर विक, जा जा, गो.
फक्त ह्या पेपरावर बातमी आली होती.
तोच विकायला बस बाहेर, जा जा.
ए सापडली बातमी, सापडली. ही बघ, ही बघ बातमी, ही बघ.
कुंडीत घालती, कुंडीत कुंडीत नीट ऐक, कुंडीत म्हणाले मी.
ए नीट बॉल.
Out out.
एका वाक्याने सगळं उद्ध्वस्त झालं यार. वाक्य नीट वापरा रे आयुष्यात.